महाराष्ट्र एकता जनरल कामगार सेनेचे अध्यक्ष प्रसाद घोरपडे यांच्या मार्गदर्शनाखाली वाई पश्चिम भाग क्रिकेट असोसिएशन अंतर्गत जयराम क्रीडा मंडळ मोरजीवाडा चिखली आयोजित श्रीराम चषक 2025 भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा नवी मुंबईत पहिल्यांदाच आयोजित करण्यात आली होती. घनसोली सेक्टर 9 येथे आयोजित करण्यात आलेल्या श्रीराम चषक 2025 टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेसाठी विशेष सहकार्य लाभले ते प्रभास श्रीवास्तव, उद्योजक तथा बिहारचे भाजपचे उपाध्यक्ष, सागर काळाने उद्योजक, अविनाश देशमुख उद्योजक यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच यावेळी वाई विधानसभा प्रमुख विकास अण्णा शिंदे, नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी नगरसेवक सुरेश सकपाळ, समाजसेवक सुनील मस्कर, निलेश पाटणे, वाई गावातील ग्रामस्थ आणि नवी मुंबईतील रहिवासी यावेळी उपस्थित होते. या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेत विजेता आणि उपविजेता संघांना चषक, रोख पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. तसेच उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज आणि मालिकावीर अशा विशेष कामगिरी करणाऱ्या खेळाडूंनाही सन्मानित करण्यात आले. या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेच्या यशस्वी आयोजनाबद्दल महाराष्ट्र एकता जनरल कामगार सेनेचे अध्यक्ष प्रसाद घोरपडे यांनी वाई पश्चिम भागातील सर्व खेळाडू, आयोजक मंडळी आणि वाई गावातील ग्रामस्थांचे आभार मानले.
मी श्री विकास अण्णा शिंदे, शिवसेना वाई विधानसभा प्रमुख. तसं म्हटलं तर खऱ्या अर्थाने गेल्या अनेक वर्षापासून माझ्या विभागातील जो वाई तालुका पश्चिम भाग आहे, येथील अनेक गावातील तसं म्हटलं तर सर्वच नागरिक नोकरीनिमित्त या ठिकाणी मुंबई या ठिकाणी सगळे असतात. अनेक वर्षापासून अलीकडच्या काळामध्ये पाहतोय की या ठिकाणी क्रिकेट सामने मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये एक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी होत आहेत. मागील जवळजवळ 15 वर्षापासून मुंबईतील कुठलं असं ग्राउंड या ठिकाणी घनसोली असेल, कोपरखैरणे असेल, वाशी असेल, नवी मुंबई असेल की तिथं असणाऱ्या आर्थिक अनेक स्पर्धांना त्या ठिकाणी मी आयोजक म्हणून त्या ठिकाणी असतो. शुभेच्छा देण्याकरता आपले जे खेळाडू आहेत पश्चिम भागातील, आमचे युवक वर्ग यांचं प्रोत्साहन वाढवण्यासाठी हमेशा असतो. खऱ्या अर्थाने आज आनंद एवढाच झाला की नेहमी आम्ही प्रत्येक गावाच्या या ठिकाणी कार्यक्रमाला जात असतो, पण आज माझं स्वतःचं गाव चिखली मोरजीवाडा आणि आज आमच्या या मोरजीवाड्यातील जयराम क्रीडा मंडळ आमचं, ह्या मंडळाने आज या ठिकाणी 2024 श्रीराम चषक या ठिकाणी आयोजन केले आणि खऱ्या अर्थाने आज या आयोजनासाठी मला या ठिकाणी यायला मिळालं तर मी माझं भाग्य समजतो की आज हा घरचा कार्यक्रम आहे. या ठिकाणी गेले 2 दिवसापासून ज्या काही स्पर्धा चालू आहेत, आता ज्यांच्या झाल्या, पण आता आज फायनलला माझ्याच भागातील बोरगाव एक गाव आणि तसेच आमच्या बोरखोऱ्यातील चिखलगाव अशा 2 संघ या ठिकाणी आज फायनल आलेले आहेत. मी माझ्या वतीनं उपस्थित माझ्याबरोबर आले आमच्या गावावरून माझे सर्व सहकारी ज्येष्ठ नागरिक आमचे यांच्या वतीने या ठिकाणी त्यांना मी शुभेच्छा फायनल करता या ठिकाणी देत आहे. खऱ्या अर्थाने आपण बघितलं तर आपण आज ज्या देशाचे नागरिक आहोत भारतीय, त्याच भारतामध्ये पण आपण करताना बघितलं की इंडियन आपली जी क्रिकेट टीम आहे त्यामध्ये पण येणारे आपण जे सगळे खेळाडू बघितले की आज जे टॉप लेवलला आहेत किंवा संघामध्ये काम करतात, येणाऱ्या काळामध्ये पण संघाचं नेतृत्व करणार आहेत, की त्यांना आपण पाहिलं तर त्यांची पण काय काय ठिकाणी अशी गावं आहेत आपल्या देशातील की त्या ठिकाणी क्रिकेटला खेळायला मैदानी त्यांच्या गावात उपलब्ध नाही आहे. पण खरंच आनंद या ठिकाणी होतो की घोरपडे सरकार यांनी या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचं आयोजन या ठिकाणी केलं, आमच्या मुलांसाठी प्रोत्साहित होण्यासाठी चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी आज त्यांनी म्हटलं तर एवढा मोठा सगळे स्पॉन्सरशिप मुंबईसारख्या ठिकाणी आयोजित करणं खूप अवघड असते आणि ज्यावेळी 24-24 संघ या ठिकाणी येतात त्यांना योग्य न्याय द्यायचा आणि निकालावरती आणायचं हे काही सोपं काम नाही. खऱ्या अर्थाने स्पॉन्सर आणि आयोजक ह्या दोघांचं पण या ठिकाणी मी खऱ्या अर्थाने कौतुक आणि आभार व्यक्त करेन.
सबसे तो पहले मैं यहाँ जितने भी उपस्थित हैं और जो भी मीडिया साथी हैं और ख़ास करके जो हमारे प्रसाद साहब ने जो ये आयोजन किया हुआ है, साथ में हमारे बड़े भाई साहब हैं जो इतना अच्छा इन्होंने बाइट दिया और युवाओं के प्रति जो इतने गर्मी में ये जो चीज़ें हो रही हैं, मैं इसको रिलेट करना चाहता हूँ कि भारत के प्रधानमंत्री अभी हमारे बिहार और उत्तर प्रदेश में 24 तारीख, 23 तारीख, 24 तारीख उनका इसी पूरे धूप, कड़ी धूप के अंदर जो उनकी रैलियां चल रही है, मैं उससे रिलेट करता हूं कि ये हमारे प्रसाद साहब ने ही उस चीज़ से लेके यहाँ भी युवाओं के प्रति एक अपना दिया है, क्योंकि देश के प्रति ऐसे युवा नेतृत्व जो है वो चाहिए और जितने भी युवा हैं ये हर साल ये करें और मेरा इनके साथ हर तरीके का समर्थन है। ये जहाँ कहेंगे मैं वहाँ खड़ा हूँ, ये जहाँ कहेंगे प्रभात जी आपको ये करना है, मैं 100%, क्योंकि इस महाराष्ट्र की धरती, शिवाजी की धरती से हम लोग अपना कर्म का जो भी चीज़ें यहीं से सफ़र करके लेके अच्छे से और अपने जीवन को लेकर चल रहे हैं। तो ये हमारा भाग्य है कि प्रसाद साहब ने हमें यहाँ बुलाया और ये आप सबका प्यार और आशीर्वाद है कि मुझे कुछ बोलने का मौका मिला। तो मैं आप सबको हाथ जोड़ के नमस्ते और प्रणाम करता हूँ और सारे प्लेयर के प्रति मेरा अपना 100% योगदान है। कहीं भी ज़रूरत रहेगा हम लोग हमेशा साथ में खड़े हैं।
नक्कीच आम्हाला या क्रिकेट संदर्भात अतिशय आनंद वाटतो, कारण पश्चिम महाराष्ट्र म्हटलं की घनसोली कोपरखैरणे हा विभाग जास्त आहे आणि या ठिकाणी सातारा चषक झाला, पश्चिम महाराष्ट्र चषक झाला, घनसोली प्रीमियम लीग झाली आणि ती पण डे नाईट स्पर्धा ह्या ठिकाणी आयोजित झालेली आहे. आणि आमचे मित्र विकास अण्णा शिंदे आहेत, तसेच प्रसाद घोरपडे आहेत. आम्ही सर्व एकाच पक्षातले आहोत. हे आमचे मित्र आहेत, BJPचे आहेत. आम्हाला आमची युती आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला त्यांचा पण गर्व आहे. आणि क्रिकेट हे प्रत्येक खेळाडूंनी खेळाडूवृत्तीने खेळलं पाहिजे. आज मी इथं पाहिलं की आमच्या 105 गावातला एक संघ होता, वरचा बोरगावचा संघ होता, म्हणजे हे सगळे सातारा जिल्ह्यातील सगळे 24 संघ आहेत आणि खेळाडू हे अतिशय चांगले खेळतात. आम्हाला आनंद आहे, कारण आम्ही या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राचं जे डे नाईट स्पर्धा झाल्या किंवा घनसोली प्रीमियमची डे नाईट स्पर्धा झाली, ते अतिशय चांगल्या झाल्या होत्या आणि अशाच याच्यामधून आमचे खेळाडू घडतायत आणि त्यांना नक्कीच चांगलं व्यासपीठ द्यायचं काम प्रसाद घोरपडे करतायत. मी त्या प्रसाद घोरपडे तसेच त्यांनी सर्व आयोजकांना मी त्यांना चांगल्या शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी आमच्या वाई पश्चिम भागाअंतर्गत जयराम क्रीडा मित्र मंडळ श्रीराम चषक 2025 प्रथमतःच नवी मुंबई इथे आयोजित करण्यात आला होता आणि आमच्या गावचा वाई विभागाचा मला असं वाटतं की भव्य दिव्य असा क्रिकेटचा जो महाकुंभ आहे इथे आयोजित केलेला आहे. माझ्या महाराष्ट्र एकता जनरल कामगार सेनेच्या वतीने त्यांना पुरेपूर सहकार्य झालेलं आहे आणि खूप सुंदर असं आयोजन इथे झालेलं आहे. अनेक टीमा, मला वाटतं 24 एक टीमा इथे खेळलेल्या आहेत गेल्या 2 दिवसामध्ये. प्रथम पारितोषिक 30,000, द्वितीय 20,000 आणि तृतीय जे आहे ते 10,000 असे 3 पारितोषिक आम्ही ठेवलेले. वेगवेगळ्या प्रकारची बक्षिसं आम्ही या स्पर्धेमध्ये ठेवलेले. गावावरनं अनेक असे स्पर्धक आहेत जे गेल्या 2-3 दिवसापासून इथे येऊन तयारी करत होते आणि इथे खेळलेले आहेत. खूप उत्साही होते आणि खूप चांगलं वाटलं त्यांना की त्यांनाही या नवी मुंबईमध्ये आता या ज्या स्पर्धा आहेत त्या आधी गावी व्हायच्या, वाई या भागात व्हायच्या, धरणाच्या भागाला असेल किंवा डोंगराळ भागात असेल, परंतु आता प्रथमतःच या नवी मुंबईच्या मैदानात त्यांना खेळण्याला भेटलेलं आहे. तर सर्वजण मला असं वाटतं की उत्साही आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आता इथून पुढे आम्हाला मोठ्या मैदानामध्ये अजून खेळलं गेलं तर अजून उत्साह. त्याचप्रकारे मी कालही सांगितलं की कुठेतरी खेळाडूंना प्रोत्साहन म्हणून एक वेगळं आगळं वेगळं बक्षीस आपण ठेवायचं असतं, परंतु ती ट्रॉफी ठेवली असती तर ती त्यांना शोसाठी राहिली असती, परंतु त्यांना एक धनादेश किंवा त्यांना एक कॅश प्राईज मी ठेवलेला 1144 की प्रत्येक लगातार 3 सिक्स किंवा लगातार 3 विकेटसाठी 1144 हे प्राईज होतं आणि संपूर्ण टुर्नामेंटमध्ये हे 6 ते 6 वेळा घडलेलं आहे. 6 ते 6 मानकरी याचे होऊन गेलेले आहेत की ज्यांनी लगातार 3 सिक्स मारलेले आहेत, लगातार 3 विकेट घेतलेले आहेत आणि प्रचंड त्यांच्यामध्ये उत्साह होता की बाबा एक आगळं वेगळं जेव्हा बक्षीस जातं तेव्हा प्रत्येक प्लेअर जो आहे तो उत्साहाने खेळतो याच्यामध्ये.